हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात मंडळी? मस्त ना? नवीन दिवसाची नवीन अशी सुरुवात. तर तुम्हाला माहितीच आहे की 2 दिवस झालं मी गावचे व्हिडिओ टाकते. तर गावाला मी यात्रेच्या दुसऱ्या दिवशी मटण बनवलेलं होतं, पण आज मी चिकनची रेसिपी दाखवते. तर त्या दिवशी जसं मी मटण बनवलं होतं तीच रेसिपी आहे, फक्त ती चिकनची आहे. त्या दिवशी मला काही जमलं नाही व्हिडिओ करायला, कारण गावाला खूप जास्त पाहुणे वगैरे होते, 10-12 लोकं होते घरी जेवायला, तर त्याच्यामुळे मला काही शक्य नाही झालं व्हिडिओ वगैरे करणं. तर म्हटलं ठीक आहे, तर आज आपण दाखवूया सर्वांना की आपण त्या दिवशी म्हणजे यात्रेच्या दुसऱ्या दिवशी कसा स्वयंपाक बनवला होता, कसं मटण बनवलेलं होतं. तर तीच रेसिपी घेऊन मी आज परत एकदा आलेली आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि आपला व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतोय ते कमेंट करून मला नक्कीच एकदा तुमचा अभिप्राय कळवा. व्हिडिओ जर का आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही जर का आपल्या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर हे ताट आहे कारभाऱ्यांसाठी. तर चला आता आपण आहे ना आपली रेसिपी सुरुवात करूया की मी हे कसं बनवलेलं आहे, काय काय केलेलं आहे. सेम तीच पद्धत आहे, फक्त मी इथं मुंबईमध्ये बनवते आणि ते मी गावी बनवलं होतं. तर इथं कारभाऱ्यांनी चिकन आणलेलं होतं. हे गावठी चिकन आहे, जे बॉयलर असतं ते हे चिकन नाही आहे. तर बॉयलर कसं 5 मिनिटात शिजतं, तर याला वेळ लागतो या चिकनला. तर हे स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये मी आलं लसणाची पेस्ट, मीठ आणि हळद लावून घेतलेलं आहे आणि व्यवस्थित असं हे मॅरिनेट करून घेतलेलं आहे. थोडा वेळ ठेवून द्यायचं आहे आपल्याला मॅरिनेट करायला. आता मी इथं त्याला फोडणी देणार आहे. तर सुरुवातीला मी भांड्यामध्ये तेल टाकून घेतलेलं आहे टोपामध्ये, त्याच्यात मी कढीपत्ता टाकलेला आहे, कांदा टाकलेला आहे. कांदा व्यवस्थित भाजला की टोमॅटो टाकायचा, व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. थोडंसं मीठ टाकायचं, टोमॅटो लवकर मऊ पडतो. थोडासा मी इथं तमालपत्र 2 टाकलेले आहेत. आपण गरम मसाला वेगळा इथं वाटणार आहोत, म्हणजे वाटणामध्ये करायचा आहे गरम मसाला. तर इथं सुरुवातीला फक्त मी 2 तमालपत्र वापरलेले आहेत, अजून कुठलाच गरम मसाला मी वापरलेला नाही आहे. आणि आता इथं आपल्याला हे जे चिकन जे आपण मॅरिनेट करून घेतलेलं आहे ते इथं ॲड करायचं आहे. मिक्स करून घ्यायचं, व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. याच्यामध्ये आपण मीठ टाकलेलं असतं, त्याच्यामुळे याला पाणी सुटतं. तर एखाद मिनिट आपल्याला झाकण ठेवायचं आहे, थोडीशी वाफ काढून घ्यायची आणि एका बाजूला आपल्याला गरम पाणी करायला ठेवायचं आहे. तर या चिकनमध्ये आपल्याला गरम पाण्याचा वापर करायचा आहे, जेणेकरून याचा रस्सा जो आहे ना तो खरंच जबरदस्त होतो. झाकण ठेवून घेतलं मी. आता पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. आता झाकण उघडून बघायचं आपल्याला, बघू शकता बघा कसं पाणी सुटलंय. आता याच्यात आपल्याला गरम पाण्याचा वापर करायचा आहे, जसं मी मगाशीच म्हटलं. हे पुन्हा एकदा मी मिक्स करून घेतलं. आता याच्यात आपल्याला गरम पाणी ओतून आपल्याला हे असंच टोपामध्ये शिजवून घ्यायचं आहे. गावाला कुकर आहे पण नेमका खराब झालेला होता, त्याच्यामुळे मला ते टोपामध्ये बनवायला लागलं होतं.
आणि आता मी कसं एक दिवस अगोदरच गेली होती गावी आणि त्याच्यामुळे मला ते शक्य नव्हतं रिपेअर वगैरे करणं. तर म्हटलं ठीक आहे, टोपामध्येच आपण बनवूया. तर मी हे टोपामध्ये, म्हणून मी आज पण टोपामध्येच बनवते. तर हे व्यवस्थित असं आपल्याला हे वाफ काढून घ्यायची आणि ह्याच्यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि आता शिजू द्यायचं आहे. साधारण याला अर्धा तास तरी सहज लागेल, कारण हे गावठी चिकन असल्यामुळे त्याला वेळ लागतो. तोपर्यंत आपण वाटण करून घेऊया. वाटणामध्ये इथं बघा मी 2 तमालपत्र आहे, दालचिनी आहे, 1 चमचा मी धने घेतलेले आहेत, 1 चमचा मी तीळ घेतलेले आहेत. आता इथं बघा कांदा आहे, खोबरं आहे, इथं जिरं घेतलेलं आहे मी, इथं लसूण आहे, आलं आहे आणि इथं भाजकी पंढरपुरी डाळ घेतलेली आहे. माझ्याकडे होती ती, म्हटलं चला बघूया आपण तर या पद्धतीने करावं, म्हणून मी असे या पद्धतीने केलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आणि हे व्यवस्थित असं तर भाजून घ्यायचं आहे. मी इथं वरती स्क्रीनवरती लिहिलेलं आहे की मी याच्यामध्ये काय काय वापरलेलं आहे. धने, दालचिनी, लवंग, मिरी, तमालपत्र आणि पांढरे तीळ. आता आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. सगळे जे काही मसाले आहेत आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तवा ठेवून घेतलेला आहे. तव्यामध्ये आता हे आपण जे काही कोरडे मसाले होते ते अगोदर भाजून घेतले. हे लगेच भाजतात आणि तीळ लगेच अंगावर उडतात, तर थोडं काळजीपूर्वक करा आणि व्यवस्थित असं हे भाजून घ्या. आता आपल्याला याच्यामध्ये खोबरं भाजून घ्यायचं आहे. खोबरं पण लगेच भाजलं जातं, थोडंसं तेल टाकायचं आणि भाजून घ्यायचं. नंतर मी कांदा भाजून घेतलेला आहे. कांदा, लसूण आणि आलं हे मी एकत्रच भाजून घेतलं आणि त्याच्यानंतर बाकीची डाळ वगैरे जे काही राहिलेलं होतं ते मी नंतर भाजलेलं आहे. कांदा भाजायला थोडासा वेळ लागतो, पण एवढं होईपर्यंत ते होऊन जातं आपलं भाजून. तर हा सुद्धा पटकन भाजून झाला. थोडंसं तेल टाकायचं म्हणजे थोडं लवकर भाजला जातो कांदा. आता बघा कांदासुद्धा आपला भाजून झालेला आहे. आता बघा जे काही राहिलेलं होतं डाळ, जिरं हे सगळं जे काही होतं ते सगळं इथं मी भाजून घेतलेलं आहे. आता हे भाजल्याच्या नंतर आपल्याला कोथिंबीर वगैरे काय भाजायची नाही बरं का. आणि आता हे मी ना पाट्यावरती वाटलेलं आहे. आता गावी पाटा नाही आहे खरं तर, ते मी मिक्सरमध्ये केलं होतं, पण मी इथं पाट्यावरती करणार आहे. ही माझी मुंबईची पद्धत आहे. मला पाट्यावरती वाटलेला मसाला प्रचंड आवडतो आणि कारभाऱ्यांना पण आवडतो. तर हे कारभाऱ्यांसाठी खास मी बनवलेलं आहे. फक्त जेव्हा मी गावी बनवलं होतं तेव्हा मिक्सरमध्ये वाटलेलं होतं, कारण एवढे पाहुणे होते आणि पाट्यावरती वाटायचं म्हटलं की वेळ लागतो. आता बघा हे व्यवस्थित असं अगोदर जे कोरडे मसाले
व्यवस्थित वाटून घ्यायचं आणि ते वाटल्याच्या नंतर बाकी जे काही आहे आपलं खोबरं, लसूण, कांदा, कोथिंबीर हे सगळं जे आहे ना हे व्यवस्थित असं आपल्याला हे बारीक वाटून घ्यायचं आहे. बरं, तुमच्याकडे पाटा नसेल तुम्ही खलबत्त्यामध्ये करू शकता आणि जरी खलबत्ता नसेल तर मिक्सरशिवाय दुसरा आपल्याकडे पर्याय नाही आहे, कारण आपण शहरात राहतो. मला आवडतं पाट्यावरती करायला म्हणून मी केलेलं आहे. आता वाटून झालं. आता इथं मी धने, लवंग, दालचिनी, तीळ हे जे काही राहिलेले होते कोरडे मसाले ते मी इथं खलबत्त्यामध्ये कुटून घेतले आहेत. आणि तमालपत्र व्यवस्थित असं कुटलं जातं, जास्त वेळ लागत नाही. आता आपलं तोपर्यंत इथं चिकनसुद्धा झालेलं आहे, बघू शकता मस्त असं चिकन असं आळणी रस्सा आपल्या इथं तयार झालेला आहे. आता आपण फोडणी करूया.
तर फोडणीसाठी इथं मी दुसरा टोप ठेवून घेतलेला आहे, त्याच्यात मी तेल टाकलेलं आहे आणि त्याच्यात मी हे वाटण जे आपण केलेलं होतं पाट्यावर ते इथं टाकलेलं आहे. आता व्यवस्थित असं भाजून घ्यायचं. खरं तर आपण जे मसाले जे आपण केलेले आहेत ते अगोदर तर भाजलेलेच आहेत वाटायच्या अगोदर, तरीसुद्धा आपल्याला हे तेलामध्ये व्यवस्थित असे भाजून तर घ्यावेच लागतात. तर थोडासा वेळ लागतो आता हे भाजण्यासाठी. आता याच्यातच आपल्याला जगभरातले मसाले टाकून घ्यायचे आहेत. तुम्हाला परत एकदा सांगते जगभरातले मसाले कोणते कोणते आहेत. हळद, घरचं लाल तिखट, कश्मीरी मिरची पावडर. आता गरम मसाला तुमच्याकडे असेल तर तो तुम्ही वापरू शकता. कांदा लसूण मसाला आहे, बरेच मसाले आहेत अवेलेबल. तर तुम्ही कोणते मसाले टाकता ते तुम्ही इथं टाकू शकता. आता मी बघा हे जे काही मसाले बोलली ते सगळे मी इथं वापरलेले आहेत. गरम मसाला वापरायची गरज नाही आहे, कारण आपण गरम मसाले हे कुटून टाकलेले आहेत. कश्मीरी मिरची पावडर टाकली आणि व्यवस्थित असं हे परतून घेतलेलं आहे. आता या स्टेजला याच्यामध्ये आपल्याला आपण जे वाटण केलं होतं आणि जे पाणी राहिलेलं होतं, जे पाटा धुवून घेतला ते पाणी इथं तुम्ही एकतर ॲड करू शकता किंवा आपण जो चिकन शिजवलेला आहे तो रस्सा आहे त्याच्यामधले 2 पळी रस्सा तुम्ही ह्या स्टेजला इथं वापरू शकता. जेणेकरून काय होतं, मसाला बघा असा व्यवस्थित असा तेल सोडतो आणि व्यवस्थित शिजूनसुद्धा येतो अगदी व्यवस्थित. एवढं तेल आपण वापरलेलं नाही आहे तरीसुद्धा बघू शकता किती तेल याच्यामध्ये दिसत आहे. तर त्यासाठी आपल्याला ही स्टेप करायची आहे. एकतर तुम्ही मसाला धुवून भांडं वापरू शकता किंवा जे आपण आळणी रस्सा बनवलेला आहे त्याच्यातले 2 चमचे वापरू शकता. आता मिक्स करून घ्यायचं. आता या स्टेजला आपल्याला याच्यामध्ये आपण जे आळणी शिजवून घेतलेलं आहे चिकन ते टाकायचं आहे. ते टाकताना थोडं हळूहळू टाका, अंगावर उडण्याची शक्यता असते कारण आपला दोन्ही टोप जे असतात ते गरम असतात, तर थोडं हळूच टाका. मी बघा अगदी हळू हलक्या पद्धतीने अगोदर तर फक्त पाणी टाकून घेतलं आणि नंतर जे काही मटण चिकन जे होतं ते मी नंतर टाकलेलं आहे. कारण आपण जेव्हा पटकन टाकतो तेव्हा ते अंगावर उडण्याची प्रचंड शक्यता असते, कारण एकदम प्रेशरनी आपलं मटण किंवा चिकन टोपामध्ये जात असतं, तर ती काळजीपूर्वक तुम्ही हे ओता. आता बघू शकता बघा हे मी चिकन जे आहे ते मी नंतर टाकलेलं आहे चमच्यानी. अगोदर तर जे काही रस्सा होता तो मी इथं ॲड केला. आता हा रस्सा साधारण 5 ते 6 माणसांना अगदी आरामात सहज पुरेल एवढा रस्सा हा झालेला आहे. कारण जेव्हा मी गावी केला होता तेव्हा मला 10 ते 12 लोकांसाठी करायचा होता. आता इथं हा जो मी केलेला आहे तो साधारण 6 ते 7 लोकांना अगदी सहज पुरेल एवढा झालेला आहे. खरं तर हा रस्सा जर म्हणाल ना तर अगदी चविष्ट आणि जबरदस्त झालेला होता, कारण ह्याचा जो मसाला आहे तो मी पाट्यावर केलेला आहे. आणि दुसरी गोष्ट, हे जे चिकन आहे ते मी कुकरमध्ये न शिजवता मी इथं टोपामध्ये शिजवलेलं आहे. आता गावी कुकर नेमका बिघडला होता त्याच्यामुळे मला ते टोपामध्ये करावं लागलं होतं आणि मी इथं मुंबईमध्ये पण टोपामध्येच केलेलं आहे. म्हटलं चला बघूया आपण तीच पद्धत जशी गावी केली होती तसं तिथं सगळ्यांना दाखवूया, तर त्यासाठी हे केलेलं आहे. वरतून कोथिंबीर टाकलेली आहे, मीठ टाकायचं. पाहू शकता इथं आपलं जबरदस्त असं हे जेवण तयार झालेलं आहे. बघू शकता कसली तर्री आलेली आहे आपल्या रश्श्याला.
खूप सुंदर आणि चविष्ट असा हा रस्सा झालेला होता. कारभारी तर खुश झालेच, पण घरातले सगळेच खुश झाले, कारण हा सगळ्यांना आवडलेला आहे. मुलं तर माझी सारखी येऊन म्हणत होती की मम्मी खूप छान वास येतोय, खूप छान स्मेल येतोय. कारण जेव्हा आपण टोपामध्ये शिजवतो ना तर खरंच खूप अप्रतिम असा सुगंध अख्ख्या घरभर पसरतो. कुकरपेक्षा टोपामध्ये शिजवलेलं चिकन खरंच खूप छान लागतं, हे मी स्वतः सांगते तुम्हाला. एकदा तुम्ही नक्कीच या पद्धतीने करा. आता बघू शकता इथं मी कारभाऱ्यांना ताट बनवते. तर आता कारभारी तर खुश झाले, आता तुम्ही पण खुश व्हा आणि माझ्या चॅनलला जर का अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.